सज्जन हो, बावीस डिसेंबर एकोणीसशे तेराला पूज्य श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी देह ठेवला आणि त्यानंतर साधारण तिसऱ्या दिवशी पूज्य श्री रामानंद महाराज गोंदवलेला पोहोचले. थोरल्या रामाच्या मंदिराच्या दारातून एक पाय आत आणि एक पाय बाहेर असताना आपले प्राणप्रिय सद्गुरू ज्या कोचावर नेहमी बसत असे तो कोच आज रिकामा होता आणि तो रिकामा कोच पाहून आपले सद्गुरू आज सगुणात आपल्याला दर्शन द्यायला नाही या दुःखाच्या भावनेतून ते मूर्छित होऊन पडले. आणि काही वेळानंतर जेव्हा भाऊसाहेब केतकर वगैरे यांनी त्यांना उठवलं आणि त्यानंतर आपल्या प्राणप्रिय सद्गुरूंच्या बाबतीमध्ये ज्या भावना होत्या त्या काव्यरूपाने ज्या बाहेर आल्या त्यातल्या काही पदांपैकीच एक हे पद आहे. आपल्या सगुण रूपी सद्गुरूंवर जे प्रेम जन्मभर पूज्य श्री रामानंद महाराजांनी केलं त्यात आपले सद्गुरू, त्यांची महानता, आपलं शिष्यत्व, किती गौणत्व त्या स्वतःकडे घेतात, किती लीनता घेतात. संपूर्ण आयुष्य सद्गुरूंच्या सेवेत घालून सुद्धा मला काहीच सेवा घडली नाही ही भावना या पदामधून. चल धाव आता धाव धाव रे सदया, चैतन्य ब्रह्म गुरुराया.
चल धाव आता धाव धाव रे सदया, चैतन्य ब्रह्म गुरुराया.
हा संसृतीचा सागर भरला भारी, वृत्तीच्या लोटल्या लहरी. हा मायेचा भोवरा गर गर फिरवी, निघू कसा सुटे नावारी. पळ खटकारे युग समभासती वैरी, दमधरू असा कोठवरी.
बहु उपाय सुचवीती, करी विवेक म्हणती चित्ती, उपजेल सहज मज शांती, परिहास मला कोणी न दे वरयाया.
चैतन्य ब्रह्म गुरुराया. चल धावता धाव धाव रे सदया.
चैतन्य ब्रह्म गुरुराया.
हे दुःख आता सांगू कोणा देवा, करू सांग कुणाचा धावा, तुझ वीण खरा कोण आम्हाला देवा, आळवू कोण त्या नावा, तुझ पाहू कुठे असशील कोठे देवा, जाऊ मी कोण त्या गावा.
क्षीरसागरी तळवटी बसला, गिरिकुहरी किंवा लपला, तुझ तरी सखा कोणाला, काय येईना माझी दया तुझ सदया. चैतन्य ब्रह्म गुरुराया.
चल धावता धाव धाव रे सदया.
चैतन्य ब्रह्म गुरुराया.
तुझ सारिखा पाठी राखा मज असता, ही कशी लागली चिंता, हीन दीन परी लेकरू तुमचे असता, तिळभरी नाही का सत्ता, आधी घेऊन या पदरी मजला नाथा, दूर का लोटिता आता.
अपराध काही जरी असला, तो क्षमा पाहिजे केला, मी पतित असे ठरलेला, परिपावन तू जाईल ब्रिज हे वाया.
चैतन्य ब्रह्म गुरुराया चल धावता.
चैतन्य ब्रह्म गुरुराया, चल धाव आता, धाव धाव रे सदया, चैतन्य ब्रह्म गुरुराया.
जन्मभर सद्गुरूंची सेवा केली, संपूर्ण आयुष्य म्हणजे सद्गुरूंची आज्ञा, सद्गुरू आज्ञाप्रमाण आणि सद्गुरूंनी सांगितलेलं रामकार्य नामकार्य आयुष्यभर ज्या सत्शिष्याने पूज्य श्री रामानंद महाराजांनी केलं. पण व्यक्तिशः अंतःकरणामध्ये स्वतःबद्दलची भावना सद्गुरूंपुढे किती नम्रतेने, किती विनयतेने श्री महाराज सांगतात. जरी नाही मशी घडली काही सेवा, जरी नाठविले तव नावा, जरी आजवरी सर्वाभूती देवा, देखिले न भगवत भावा, जरी संतांची केली नाही परवा, आचरिला मार्ग न बरवा.
विश्वास मला परी आहे, भावशील तू लवला आहे, मी तुझा म्हणविता काय, मग धरिवेसे मौन सख्या तू सदया. चैतन्य ब्रह्म गुरुराया, चल धाव आता, धाव धाव रे सदया, चैतन्य ब्रह्म गुरुराया.
वा आजवरी पतित किती तारिले, भवसागरीचे बुडलेले. मी एक तसा का तुझ ओझे झाले, बल सर्वस्वी का सरले. दीन दुबळ्यांचा त्राता म्हणून धरिले, पदकमला ते आठविले.
पांडुरंग सद्गुरु माये, कळवळुनी झडकरी धावे, लेकरा संगी घ्यावे, निज बाळाची तुटली का हो माया.
बाळाची चैतन्य ब्रह्म गुरुराया, चल धावता धाव धाव रे सदया, चैतन्य ब्रह्म गुरुराया, चैतन्य ब्रह्म गुरुराया, चैतन्य ब्रह्म गुरुराया.
चैतन्य ब्रह्म गुरुराया, चल धाव चैतन्य ब्रह्म गुरुराया.